नमस्कार. अमोलीला खूपच वाईट वाटत असतं. अमोली स्वतःशीच म्हणत असते, मी किती चुकीचं वागत होते. खरं तर मी असं वागायला नको होतं. एका आईपासून मी एका मुलीला दूर करत होते आणि मला खरंच या वागण्याचा खूप त्रास होत होतो. खरं सांगायचं तर आता जे काही सुरू आहे ते खूपच चुकीचं सुरू आहे. त्यावेळेला पारितोष अमोली जवळ जातो आणि अमोलीला म्हणतो, अमोली मला कळतंय तुला किती त्रास होतोय ते, पण अमोली तू समजून घे ना, भूमी कधीच खोटं बोलत नाही. अमोली जर का तू समजून घेतलंस तर बरं होईल. अमोली जर का तू समजून घेतलंस तर मला आनंदच होईल. प्लीज अमोली प्लीज या गोष्टीचा विचार कर. तेव्हा लगेच अमोली बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. आता तर मला या गोष्टीचा खूपच त्रास होईल. खरं सांगायचं तर मला आता काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, अमोली तुला पश्चाताप होतोय ना, मग तू जरा विचार कर. खरं सांगायचं तर प्लीज तू विचार करायला पाहिजे होतास. मला तर आता त्याच गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि मी तर आता त्या गोष्टीशिवाय जगूच शकत नाही. तुला तर माहिती आहे ना क्षितिजावरती माझं किती प्रेम आहे. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय, पण कसं समजावू. त्यावेळेला मात्र मोठ्यानी अमोली बोलते, पुरे झालं, पण काही झालं तरी सुद्धा क्षितिजाला मला आता भूमीजवळ देणं भाग आहे आणि मी ते करणार. काही झालं तरी सुद्धा मी क्षितिजाला भूमीजवळ देणारच, स्वतःच्या मनावर दगड ठेवून, कारण मला हा कुचकटपणा अजिबात करायचा नाही. तेव्हा लगेच तिथे रागिणी आणि पौर्णिमा आलेले असतात. तेव्हा अमोली त्या दोघींना बघून बोलते, तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला पारितोष बोलतो, तुम्ही? तेव्हा लगेच रागिणी बोलते, पारितोष अमोली मूर्खपणा करू नका. तुम्हाला तर माहितीच आहे ना तुम्हाला या गोष्टीचा कधीच आनंद मिळणार नाही. तुमच्या दोघांचंही क्षितिजावरती खूप मनापासून प्रेम आहे आणि तुम्ही जर का तिला दूर करत असाल तर तुम्ही आयुष्यातून सगळंच दूर कराल. प्लीज विचार करा, मला खरंच तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच अमोली बोलते, तुम्ही कोण मला सांगणाऱ्या? आणि अमोली रागिणीच्या सटासट कानाखाली मारते आणि अमोली मोठ्याने बोलते, माझं चुकलं की मी तुमच्यावरती विश्वास ठेवला. तेवढ्यात तिथे भूमी आणि आकाश आलेले असतात. त्यावेळेला लगेच अमोली रागिणी आणि पौर्णिमाला बोलते, पौर्णिमा रागिणी मॅडम तुम्ही तर माझ्या मनात कायम भूमीबद्दल विष कालवत आलात.
कायम तुम्ही माझ्या मनाविरुद्ध वागत आलात. मला खरं तर हे सर्व गोष्टी करायच्याच नव्हत्या. कुठेतरी असं मनापासून वाटत होतं की भूमी जे बोलते ते खरं आहे आणि मी भूमीपासून तिच्या बाळाला दूर करत आहे. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होत होता, पण काही झालं तरी सुद्धा मला समजून घ्यावं लागत होतं आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. अमोली मॅडम, मी कसं समजावू तेच कळत नाही, पण मी मात्र शांत राहणार नाही. तुम्हाला जे काही करायचं असेल ते प्लीज लवकरात लवकर सगळं काही नीट करा आणि प्लीज इथून जा. तेव्हा लगेच रागिणी बोलते, डोक्यावर पडलेस की काय तू? तू काय बोलतेस ते कळतंय का? कारण रागिणीला पाठी भूमी आलेली माहितीच नसते. तेवढ्यात लगेच आकाश बोलतो, वा आत्या वा, एक नंबर. म्हणजे तू आमच्या पाठीत खंजीर खुपसत होतीस तर. खरंच आत्या, तुला तर मानलं पाहिजे. अगं मुळात तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती आत्या, तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच आत्या मोठ्यानी बोलते, हे बघ, उगाच नको तो अर्थ काढू नकोस, प्लीज समजून घे गोष्टी, नाहीतर नको ते होऊन बसेल. तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, गप्प बसा, कारण तुमच्यासारख्या ढोंगीबाईची मला कोणतीच कारस्थानं ऐकून घ्यायची नाहीत. एक नंबरच्या खोटारड्या आहात तुम्ही. तुमच्यासारख्या ढोंगीबाईला मला धडा शिकवायचाच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. पण आता मात्र मी शांत नाही राहणार, आता मात्र मी तुम्हाला धडा शिकवणारच. आणि त्यावेळेला ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच अमोली भूमीजवळ येते आणि भूमीला म्हणते, भूमी, मला खरंच पटलंय की क्षितिजा तुझी मुलगी आहे आणि भूमी, माझा तुझ्यावरती विश्वास आहे. आकाश, तू प्रत्येक वेळेला मला समजवत होतास की भूमीशी नीट वाग, नीट वाग, पण मी मात्र तुझं ऐकतच नव्हते. पण खरं सांगू का आकाश, मला सगळ्या गोष्टी दिसत होत्या, पण कितीही काही झालं तरी सुद्धा मला काही गोष्टी मात्र स्पष्ट दिसतच नव्हत्या आणि त्या म्हणजे त्या गोष्टी दुसऱ्या तिसऱ्या कोणत्याही नसून खरं तर मला क्षितिजाला माझ्यापासून लांब जाऊन द्यायचं नव्हतं. भूमीचं क्षितिजावरचं प्रेम, तुमची बाळाला भेटण्याची तळमळ मला सगळं काही कळत होतं, पण क्षितिजा माझ्यापासून दूर जाईल ही माझ्या मनाला भीती खात होती आणि म्हणूनच कदाचित मी क्षितिजाला माझ्यापासून दूर करत होते. पण आता मात्र मला काय केल्या कळतच नाही की कसं वागावं ते. पण लवकरात लवकर मला आता काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार आणि तो निर्णय म्हणजे मी स्वतःला आता शांत करणार नाही. मी आता एकदाचा सर्वच गोष्टी नीट करून टाकेन आणि ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र भूमीला खूपच आनंद झालेला असतो आणि भूमी मोठ्याने बोलते, अमोली खरं सांगू का, माझं तुझ्याबद्दल काहीच म्हणणं नाही. खरं सांगायचं तर तुझं क्षितिजावरचं प्रेम मला दिसत होतं. पण अमोली खरंच सांगते, मी तिची आई आहे, त्यामुळे खरा अधिकार माझा तिच्यावरती आहे. तेव्हा लगेच अमोली बोलते, हो मला कळतंय, पण तू हे का समजून घेत नाहीस भूमी? मला सुद्धा आता क्षितिजाची सवय झाले आणि मी तिच्याशिवाय नाही राहू शकत, म्हणून मी हे सर्व करत होते. तेव्हा लगेच भूमी बोलते, मला कळतंय, मला समजतंय, पण दुसऱ्याचं मूल असं ओरबाडून घेऊन कधीच त्याच्यावरती प्रेम करता येत नाही हे लक्षात ठेव, आणि ते मूल कधीच आपलं होऊ शकत नाही हे सुद्धा लक्षात ठेव. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ती खूपच मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीचा त्रास होतोय. मुळात मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही. आता तर मला समजूनच चुकलंय. लवकरात लवकर भूमी तू तुझ्या मुलीला घे आणि इथून निघून जा, जेणेकरून मला त्रास होणार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, अमोली तुला त्रास व्हायची गरजच नाही, तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू क्षितिजाला भेटू शकतेस. तेव्हा लगेच अमोली बोलते, भूमी आणि मी केस सुद्धा मागे घेतले, तू काळजी करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोलीने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.